नवरात्र उत्सवानिमित्त शेवंतीच्या फुलांना मोठ्या प्रमाणामध्ये मागणी आहे. राज्यातलं फुलांचं गाव अशी ओळख असलेल्या जुन्नर तालुक्यातील निमदरी गावामध्ये सर्व शेतमळे शेवंतीच्या फुलांनी बहरलेले आहेत. याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
सध्या नवरात्र उत्सवानिमित्त फुलांना मोठ्या प्रमाणात मागणी असून राज्यातील फुलांचं गाव अशी ओळख असलेल्या जुन्नर तालुक्यातील निमदरीमध्ये मी आता आलेलो आहे. आपण या ठिकाणी जर पाहिले तर शेतकऱ्यांच्या शेतात या ठिकाणी विविध प्रकारच्या विविध जातीचे शेवंतीची रोपे बहरलेली पाहायला मिळत आहे. आपण जर हा परिसर पाहिला तर खरं तर फुलांनी फुललेला आहे आणि हे सारं दृश्य कुठेतरी एक राज्यातील एक फुलांचं गाव म्हणून ओळखलं जातं. आपल्यासोबत या ठिकाणचे स्थानिक शेतकरी आहे जे अनेक वर्ष या शेवंतीच्या विविध प्रजातीवरती काम करतात आणि विविध शेवंतीच्या प्रजाती त्यांनी आतापर्यंत शोधलेल्या आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीने हे काम चालतं सर्व?
हे <clears throat> selection पद्धतीने काम चालतं. नवीन व्हरायटी एखाद्या प्लॉटमध्ये जर नवीन झाड जर निघालं तर त्याच्यापासून आम्ही सिलेक्शन करून वेगळी व्हरायटी काढतो.
आतापर्यंत तुम्ही किती या शेवंतीच्या प्रजाती शोधलेल्या आहेत आणि कुठले कुठले त्यातले आकर्षण असे कलर वगैरे?
4 ते 5 व्हरायटी आपण सिलेक्शन पद्धतीने शोधलेल्या आहेत, पण माझ्याकडे जवळजवळ 200 व्हरायट्यांचं कलेक्शन आहे. त्या 200 व्हरायट्यांमधून मी 4-5 व्हरायट्या नवीन डेव्हलप केलेल्या आहेत.
नक्कीच सध्या त्यांच्याकडे 200 प्रकारच्या शेवंतीच्या विविध प्रजाती असून खास करून नवरात्र उत्सवात सध्या ही शेवंतीची बाग या ठिकाणी आपल्याला फुललेली पाहायला मिळत आहे. Hemant Chapude, Zee Media, Junnar, Pune.
Zee 24 Taas.